हॅलो फ्रेंड्स, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आम्ही निघालेलो आहे कंदोरीच्या कार्यक्रमाला. तर तुम्ही बघू शकताय मिस्टर पप्पा पुढे बसलेले आणि आम्ही मागे. तर इथे मम्मीने स्कार्फ बांधलेला आहे. याचं कारण असं आहे की मम्मीला फोर व्हीलरमध्ये AC सहन होत नाही आणि शेजारीच आजीबाई बसलेली आहे. तर आम्ही पोचलेलो होतो जिथं कंदोरीचा कार्यक्रम होता तिथं. आणि आजी तर खूप खुश होती, सगळेच नातेवाईक आलेले होते त्यामुळे. तर इथे हा माझा मोठा मामा आहे आणि हा बोकड्याचा कार्यक्रम होता. तर तुम्ही बघू शकता हा बोकड्या आहे. आणि त्यानंतर मग आम्ही पोचल्यानंतर जेवण वगैरे केले. जेवण वगैरे झाल्यानंतर मग स्वयंपाकाची सुरुवात केली. तर एक साईडला भात बनवण्यासाठी पाणी ठेवलेलं होतं एका चुलीवर आणि दुसरी चूल माझी मोठी काकू आणि मम्मी पेटवत होत्या. तर तिथं चुली लवकर पेटतच नव्हत्या. आणि तुम्हाला आजूबाजूला कचरा पण दिसत असेल, त्याचं कारण असं आहे की तिथं पण एक ऑलरेडी कार्यक्रम चालू होता, त्यामुळे आम्हाला जास्त झाडता आलं नाही, पण जेवढं झाडता आलं तेवढं झाडलं. आणि इथे दोन्ही वहिनी आहेत माझ्या, ह्या छोटी आणि मोठी, तर त्या भाकरी करत होत्या आणि त्यांच्या हातातनं निसटून गेली भाकर खाली. तर चुलीवरची भाकरीची मजाच वेगळी असते. तर आज मस्त असं आम्ही चुलीवरची भाकर आणि मटणाची भाजी आणि भात खाणार आहोत. तर तुम्ही पण या खायला. आणि इकडे मटण स्वच्छ धुवून शिजण्यासाठी टाकलेलं होतं. त्याच्यामध्ये कांदा, हळद, मीठ असं मिक्स करून शिजायला घातलेलं होतं. तर चुलीचा धूर चालला होता, तर तो सगळा डोळ्यात चालला होता. आणि इकडे लहानी काकू भाकरी करायला बसले. तर आताच्या जमान्यामध्ये उभा राहून सगळं झालंय, तर त्यांना बसताच येत नव्हतं, त्यामुळे पप्पाची आणि त्यांची मजाक चालू होती. आणि इकडे पाहुणे होते बसलेले सगळे. त्यांची अचल बिचल चालू आहे, कसं बसू आणि कसं नाही. तर पप्पा बोलतात की खुर्ची आणायची का?
याच्यावर बसू. मला सगळं जमत आहे, मी काय नाही करीत, मी भाकरी सुद्धा टाकतो.
आणि इकडे मसाला झालेला होता तयार. तर ही भाजी मीच बनवलेली आहे, पण व्हिडिओ शूट करता आला नाही. तर तुम्ही बघू शकताय किती छान अशी तर्रीदार भाजी बनवलेली आहे. आणि एक माझा मोठा भाऊ आहे, तो चमच्याने हलवण्यासाठी उभा होता.
आणि त्या साईडला माझी एक लहानी बहीण पण भाकरी करत होती, मोठी काकू पण. आणि नंतर मला पण इच्छा होती करायची, तर मी पण शेवटला केली. तर बघा किती मस्त अशी भाजी तयार झालेली आहे, उकळी आली होती भाजीला. आणि एका साईडला भात शिजत आहे. तर जेवणाचा पुढचा व्हिडिओ काही मी शूट केला नाही, इथपर्यंत शूट केला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा शेवटची भाकर मी पण केली, पण मलाही बसता येत नव्हतं जास्त करून, पण बसली आणि केली. इच्छा होती करण्याची, कारण की आपली परंपरा आहे चुलीवरचं जेवण बनवण्याची, तर ते विसरून नाही चालणार. तर इथेच व्हिडिओ.